सर्वस्वी तापवण्याचं श्रेय पण मी माननीय खासदार साहेबांनाच देतो. म्हणजे आमचे खासदार साहेब डॉक्टर आहेत, पण लोकांची या समस्यांची नस सापडली नाही त्यांना अजून. खासदार ते त्यांच्या घरी, इथे मी पण काहीतरी आहे ना, तसा माझा स्वभाव पण नाही आहे. आणि मी त्या दिवशी भाषणातही बोललो जाहीर की बरं झालं यांचे माझ्यावर उपकार नाही राहिले. मी नाही कळ काढत, माणूसच तसा येतो की सरकार हे महायुतीचं येणार असं दिसतंय, आम्ही त्या सरकारबरोबर जाणार आहे, राजसाहेबांनी स्पष्ट केलेलं. शिंदेसाहेब सरकार पण आता पालिका लेवलला चालवत आहेत, त्यामुळे त्यांच्याकडनं जास्त काय अपेक्षा नाही आहेत. बहीण लाडकी जर करायची असेल तर त्यांना पाणी द्या, त्या हंडा घेऊन रस्त्यावर बसतात, त्यांची दया येऊ द्या आणि त्यांना पाणी द्या. आज आमच्या समाजाला आपसात भांडणं लावून जो झुंजवला जातो, जो वापर केला जातो, तो वापर मी बंद करेन. म्हणजे बाळ कडू पाजण्याऐवजी यांना कडू पाजले की काय फक्त लहानपणी, असा डाऊट येतो. जेव्हा काम असतं तेव्हा गोड तेही वागतात, नाही असं नाही. लोकसभेला खूप गळ्यात गळे घालून फिरलो ना, 3 मुख्यमंत्री पाहिले हो, 3 मुख्यमंत्री, 3 राज्यपाल पाहिले, सगळ्यामध्ये अजितदादा कॉमन पाहिले.
या कल्याण डोंबिवली आणि कल्याण ग्रामीणच्या विकासाला हातभार लागला का?
त्यांच्या पुत्राच्या रूपाने लागला किंवा काही कामं मी सुचवली ती त्यांच्या नावावर दिली, त्याच्याने लागला. विकास होतोय, पण ज्या पद्धतीने सुनियोजित नाही, मला श्रेय नकोच आहे, मला श्रेय नको आहे.
तुम्हाला श्रेय मिळत नाहीये किंवा नकोय, पण अरे पण लोकप्रतिनिधी आहात ना तुम्ही. आम्ही तुम्हाला जर मत दिलंय, मी समजा तुमचा मतदार आहे, तर मी विचारणार ना की तुम्ही काय केलं, मग तेव्हा तुमची गोची होत असेल.
बरोबर आहे. नाही नाही नाही, ज्या गोष्टी मी बोलतोय त्या ते घेऊन येतात ना. पहिला कोण बोलतोय किंवा कोण कामं सुचवतोय, अनेक अशा गोष्टी आहेत. आता उंबरलीची टेकडी आहे, हे आधी पण खासदार होते, कधी सुचलं नाही. त्याचं नाशिकच्या धर्तीवर बॉटॅनिकल गार्डन व्हावं ही माझी मागणी होती, मी तो निधी आणला, त्याचंही श्रेय ते घेते, घेऊ देत. अनेक असे रस्ते जे मी सुचवलेले ते आणले त्यांनी, त्याचं श्रेय घेतं, घेऊ देत, मला काय फरक पडतो. मी तर बोलतो रेल्वे समांतर रस्ता करा तुम्ही डोंबिवली दिवा मुंब्रा, त्याचं श्रेय घ्या. मी स्वतः पाठी लावीन उभं राहून. मी अशा कामांना विरोध करणारा किंवा श्रेय घेण्याचा माणूस, त्या वृत्तीचा माणूस नाही आहे. यांनी MIDCतले रस्ते बनवले नव्हते, त्यावेळेस मी यांच्या टीकेवर टीका केली, यांच्या नावाचे अभिनंदनाचे उलटे बॅनर लावले. पण उद्घाटनाच्या वेळेस शिंदेसाहेब बोलले की राजू आता आमच्या अभिनंदनाचे बॅनर लाव, नक्की लावणार, आणि दुसऱ्या दिवशी लावले मी. हे काय माझं वैयक्तिक काही नाही आहे ना याच्यात. पण तू काय माहिती आहे मला, म्हणजे बाळ कडू पाजण्याऐवजी यांना कडू पाजले की काय फक्त लहानपणी, असा डाऊट येतो. शिंदे साहेबांचा स्वभाव आणि यांचा स्वभाव जमीन आसमानाचा फरक आहे. शिंदे साहेब दिवसाला माणसं जोडत असतील तर हे तोडत आहेत, हे एक सत्य आहे. पण तो काय आता तो स्वभावाला औषध नसतो. थर्ड टाईम आता खासदार झाले, हळूहळू बदल होईल त्यांच्यात. जेव्हा काम असतं तेव्हा गोड तेही वागतात, नाही असं नाही. लोकसभेला खूप गळ्यात गळे घालून फिरलो ना आम्ही,
आता मी तेच बोलणार होतो. मग तुम्ही लोकसभेला एवढं सगळं होतं, 2 महिन्यात किंवा एक 30-35 दिवसामध्येच माहोल तुम्ही एवढा खराब करून टाकला, तुम्ही नाही केला.
मी नाही केला, नाही ना, माझा गोलच नाही ना कुठे.
जो बॉल आहे तो त्यांच्या कोर्टात होता ना. मी खराब करायचा संबंध येत नाही.